जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर बघा, पहाटेची वेळ आहे. हे बघा, अजून पूर्ण उजाडलेलं नाही आहे. तर हे बघा सकाळची सुरुवात. तर वाजलेत बघा सकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटं. तर मी चालू करतोय ब्लॉग. तर ब्लॉगची स्टाईल बघा, सकाळचं सुरुवात आहे एक ग्लास कोमट पाणी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की मजा येईल. कारण मी, मामा, सोनाली, अजून माझे दोन्ही बाचे आम्ही जातोय बाहेर. पूजा आता सकाळ सकाळ. चला मग आधी चला मित्रांनो, मामा यायला लागलाय तर जाऊ. चला, मी सोनाली चाललोय बघा. Bye bye.
रुमाल घेतलाच नाही.
मग टाकले नाही जात नव्हतं. चला तर चाललो बघा मित्रांनो, मी सोनाली, मामा घेऊन आलाय, ऑटो घेऊन येतोय समोर. तर तोपर्यंत तिथं पण जायचं पायी पायी थोडंसं
तिथपर्यंत जायचं पायी पायी.
तिथंपर्यंत जायचं, तिथंपर्यंत.
फुलं आहेत.
हे का मित्रांनो, माझे बादशा लोक आले. हे बघा गाडी, हा मोठा बादशा, छोटा बादशा, हे आहे सोनाली, हा आहे मामा. बघा चाललोय बघा. सर मामा हाय करतोय, गाडी चालवायला तो बिझी आहे सध्या. हाय करा दोघे जण, हाय करा. हे बघा, काल हिला काल प्रमाणपत्र भेटलंय, चित्रकला स्पर्धेत भाग घेतला होता तो. तर अभिनंदन लतिका, अभिनंदन.
तर आम्ही चाललो मित्रांनो, आता सगळेजण कुठे चाललो? आणखी कुठे चाललो बोल, तू बोल कुठे चालला सांग, कुठे चालला तू सांग.
ते बोलला असता ताप आल्यामुळे
तर मित्रांनो आम्ही जातोय आता वडवळ नागनाथ देवाला दर्शना देवदर्शनाला सगळेजण. चला मित्रांनो, कसं वाटतं नक्की सांगतो तुम्हाला आजचा प्रवास. सगळेजण दर्शन घ्या. माझे मित्रांनो गाडीमध्ये गणपती बाप्पा आहेत. आताच मामाने पूजा करून निघालो आम्ही सगळेजण. तर मित्रांनो बघा आता आम्ही लागलो हायवेला.
शिवाजीनगर
हायवेमध्ये आम्ही छत्रपती शिवाजीनगरमध्ये आता सध्या आहे. तर आम्ही जातोय मोहोळजवळ. वडवळ नागनाथ मंदिर वडवळ गाव आहे ना, ते मोहोळजवळ आहे. आता लवकरच पोहोचणार तिथे मी. एक अर्धा तास लागेल आम्हाला जायला. तर हे बघा किती गर्दी आहे गाडी. हे बघा समोर ब्रिज आलाय, ब्रिज. कुठल्या हायवे? विजापूर झाला का हायवे?
विजापूर सोलापूर
हे बघा मित्रांनो समोर जातो विजापूर आणि सोलापूर हायवे आहे, बायपास रस्ता आहे. सिटीच्या बाहेरनं जायचा रस्ता तो. हे बघा समोरचा ब्रिज तो दिसतो ना.
विजापूर हायवे सोलापूर
हम्म हे बघा शोरूम आहे ते कारचा, मॉरिस गॅरेज, मॉरिस.
हम्म.
तर बघा मित्रांनो इथं आलोय मी वडवळ नागनाथ मंदिर. हे बघा महाद्वार प्रवेश करतोय.
वरचं शिखर टाक.
तर बघा मित्रांनो चाललोय मी मंदिर जवळच आहे. आता गावात प्रवेश केलेला आहे. हे बघा गहू काढील काढण्यासाठी आले तर इकडं. तर हे बघा मित्रांनो मंदिराजवळ चालू आहे,
रस्ता इकडे
हम्म.
समोर मंदिर दिसतंय.
हा, इकडे ह्या साईडला जमलंय.
हे बघा समोर मंदिर.
तर चला मंदिरात जाऊ. तर मित्रांनो बघा नारळ वगैरे घेतले, सगळ्या बादशाह चालल्या खाली बघून. तर मग मामा दर्शन आले सगळे. बादशाह बघा, हा मोठा बादशाह काय करतोय बघा. चला ये, चल दर्शनाला चल. आज जाऊ. हो मामी चालली तिथं. तिकडे बघा सगळे फोटो लावले तिकडे. काय बोलू काय बोलू.
नारळ आहे तसंच फेकले तर प्रसाद देतो. थोडा प्रसाद बाहेर पडा. नाही, बाहेर फोडायचं बाहेर. ते त्या तिथे पकड तिकडे लावले का?
ते बघा मंदिर एकदम कसं एकदम मोठं मंदिर आहे. तरी बघा सोनाली. तर इकडे बघा धानम्मा देवी मंदिर आहे इथं.
ते म्हणून सगळ्यांची नावं देवावरून ठेवली आहेत का?
हो सगळे देवाचे नाव आमचे, धानम्मा भागम्मा सगळे मी घरात सगळे बहिणीचं नाव सगळे देवाच्या नावानेच.
तेच म्हणलं का.
हो तर सगळेजण दर्शन घ्या मित्रांनो. अरे रे पाय पड पाय पड रे.
पाय मोड
<laughs> चल.
अर्थ येत ना.
सगळे देवीचे आहेत वाटतं. दानम्मा.
काय करा ते आपल्या इथे पहिला एकदा माहिती करून घ्यायची.
तिकडे महादेव आहे तिकडे. हे जरा पाय पड तू पण ती जर. तर चला मग आता जाऊन पुढे जाऊत. इकडे बघा, इकडे पण देव आहेत. हम्म. तर ते नारळ फोडू मित्रांनो इथे. चला नारळ फोडायचं आता.
मग तेवढा त्याला मी सांगितलं सुरेशला, आता मला काय फोन करू नको, का तर माझ्याकडे बघून काय करणार.
तर इकडे बघा मित्रांनो, दर्शन घेऊन आलोय. हा अंगारा घेतलेत अंगारा. तर मामा आला अंगारा घेऊन. इकडे बघा भाचा. मित्रांनो आम्ही इथे आलो इथे नाश्ता करायला. तर इथे बघा मामा ते बसलेत. तर ऑर्डर दिले नाश्ता येऊ आता नाश्ता करायचा मग. मित्रांनो बघा आत्ता दुकानी आलोय. तर चला ब्लॉग इथे सेंड करतोय. Bye bye.